तुम्ही तुमच्या भाजपा प्रवेशाच्या चर्चा या सातत्यानं उठवल्या जातात, कोण आहे यामागं आणि का उठवल्या जातात त्या सारख्या चर्चा? आठ दिवस आठ आठ नाही, पण पंधरा दिवस झाले की तुमची चर्चा होती की तुम्ही चाललाय, जाणार आहे.
तुम्हीच तुम्हीच आहात सगळे त्याच्या मागे. काही बातमी नसली की तेवढं पंधरा वीस मिनिटं चालवायची बातमी.
खरं काय आहे म्हणजे
आता मी आहेच ना, इथंच आहे, मी पक्षाचा माझ्या मेळावा घेतो, असं का करताय?
सर, नाही साहेब, केंद्रात राज्यात सत्ता असून सुद्धा, त्यांच्याकडे बहुमत असून सुद्धा जयंत पाटिल साहेब आपल्याकडे यावं असं का वाटत असेल त्यांना?
इच्छा सगळ्यांना वाटते
त्यांना वाटत असेल असं मला वाटत नाही. आपला गोड गैरसमज करून घेण्या गैरसमज करून घ्यायला नको. त्यांना वाटतंय हे तुम्हाला तर कोणी सांगितलं असं नसेल, त्यांनाही वाटत नसेल. त्यांच्याकडे आता एवढी मोठमोठी लोकं जात आहेत म्हटल्यावर त्यांना काय आहे, त्याचा तर फार मोठा पक्ष झालेला आहे तो, देशातला नाही जगातला मोठा पक्ष झालेला आहे.
नाही या बाबतीत
त्यामुळं मला गरीबाला तुम्ही सारखं का धरून धोपटत धोपटताय?
नाही या बाबतीत मुख्यमंत्र्यांची तुमच्या दोन वेळा चर्चा झाल्यात, भेटी झाल्यात असंही उठवलं जाते. काय वस्तुस्थिती काय
नाही, माझ्या भेटी त्यांच्याशी वेगळ्या कामासाठी झाल्या असतील, पण विरोधी पक्ष सत्तेत असणाऱ्या माणसाला भेटूच शकत नाही असं कसं? हाही आमच्यावर अन्याय आहे, तेवढा थांबवा असं तर लिहा चार ओळी की बाबा ह्या प्रश्नासाठी हा बाबा भेटला त्यांना, तुम्ही आपलं पक्षांतरासाठीच भेटला असं का गैरसमज करता?
तुम्ही काय वेळोवेळी प्रतिक्रिया देत नाही, काय तुम्ही बोल
देत नाही, त्यामुळे गैरसमज होतो.
सारखं रोज बातमी आल्यावर सारखं उठून नाही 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 म्हणत
महिना महिना प्रतिक्रिया देत नाही
हा.
बसायचं, त्याला काय कामं काय आहेत का नाही?
ना.
दुसरी कामं आहेत ना, मी बरंच कामं आहेत माझ्या मागे. त्यामुळे तुम्ही बातमी चालवता तेवढीच मलाही प्रसिद्धी मिळते, माझंही चालतं बरंचसं, त्यामुळे काय.
आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.